नमस्कार, मी doctor Suresh, Teacher Education Simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओतून आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील विद्यापीठांमधील अध्यापकांच्या भरती प्रक्रियेमध्ये जी कार्यपद्धतीमध्ये सुधारणा केलेला परिपत्रक आहे, या परिपत्रकाचा अर्थ आपण या व्हिडिओमधून सविस्तर बघणार आहोत. अकरा पानांचं परिपत्रक आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण पूर्ण बघा. प्रत्येक टप्प्याच्या प्राध्यापक भरतीसाठी म्हणजे Assistant Professor, Associate Professor आणि Professor या तिन्ही पदांच्या थेट भरतीसाठीची जी कार्यपद्धती त्यात यात या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. हा परिपत्रक क्रमांक आहे, आपण सुद्धा हा जरूर वाचावा. मी याचा अर्थ मला ज्या पद्धतीने समजला आहे त्या पद्धतीने सांगत आहे. कदाचित आपला अर्थ वेगळा असू शकतो, म्हणून आपण स्वतः सुद्धा हे परिपत्रक वाचा. हे परिपत्रकाचा क्रमांक आहे आणि अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी हे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. या परिपत्रकाप्रमाणे या आधीचा जो सहा दहा दोन हजार पंचवीसचा निर्णय होता, ज्यामध्ये निवड प्रक्रियेची माहिती सांगितली होती, ती तो रद्द करून सुधारित परिपत्रक जे आहे ते परिशिष्ट अ प्रमाणे देण्यात आलेलं आहे. ही प्रक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेत आहोत. हे जे परिपत्रक आहे परिशिष्ट अ हे इंग्रजीत आहे, त्याचा आपण मराठी भाषांतर बघू. मराठी मला ज्या पद्धतीने अर्थ समजला आहे त्या पद्धतीने आपण सांगतो आणि यातील काही वेचक माहिती मी सोबत एका टेबलमध्ये सुद्धा मांडलेली ती सुद्धा या व्हिडिओमधून आपल्याला दाखवणार आहे. तरी गाईडलाईन आहे आणि ही यू जी सीची गाईडलाईन आहे, त्याप्रमाणे ही Recruitment प्रोसेस जी आहे ती सुधारित करण्यात आलेली आहे. यामध्ये जी पहिला जो तरतूद आहे, पहिली तरतूद आहे की अकॅडमिक रिसर्च क्रेडेन्शियल जे याला साठ टक्के गुण आहेत. अकॅडमिक आपले क्वालिफिकेशन काय आहेत, रिसर्चमधलं आपलं काम काय, त्याला साठ टक्के गुण आहेत. टीचिंग स्किल असेसमेंटसाठी वीस टक्के गुण आहेत आणि इंटरव्ह्यूसाठी वीस टक्के गुण आहे. असं शंभर टक्के मार्क्स जे या तीन टप्प्यांना असणार आहे. यांची जी टीचिंग स्किल आणि इंटरव्ह्यू याच्या संदर्भातले निकष पुढे देण्यात आलेले आहे आणि हे साठ टक्के कसे मोजायचे हे सुद्धा पुढे देण्यात आलेले आहे, आपण ते बघणार आहोत. यामध्ये प्रत्येक स्टेट University डिसाईड करेल की एका जागेसाठी किती पात्र उमेदवारांना बोलवायचे, याच्या संदर्भातलं जे नियम आहे ते विद्यापीठांनी त्या त्यावेळेस ठरवावं असं या पद्धतीने म्हटलेलं आहे. Assistant Professor, Associate Professor यासाठी रिझर्वेशन कॅटेगरीप्रमाणे किती उमेदवार बोलवायचे एका सीटसाठी, एकाच तीन एकाच पाच, तो निर्णय विद्यापीठांनी घ्यायचा असा पद्धतीचं यात नमूद केलेलं आहे. भरतीसाठी वेगवेगळी माहिती यात देण्यात आली आहे. पहिलं Assistant Professor म्हणजे सहाय्यक प्राध्यापक, याच्यासाठी जे क्वालिफिकेशन आहे ती qualification U G C regulation दोन हजार अठराप्रमाणे करायचं आहे आणि ती हे रेग्युलेशनसुद्धा उपलब्ध आहे यू जी सीच्या साईटवर, आपण जरूर बघावे. साठ टक्के त्यासाठी देण्यात आलेलं आहे. यामध्ये हे जे साठ टक्के अकॅडमिक रेकॉर्डचे Assistant प्रोफेसरसाठी हे दिलेले आहेत, याचा अर्थ असोसिएटसाठी थोडे वेगळे आहेत आणि प्रोफेसरसाठी वेगळे आहे, म्हणून प्रत्येक केडरसाठी वेगवेगळे हे गुणदान दिलेलं आहे, सर्वांसाठी एकसारखं नाही. ह्या साठ टक्केमधले जे शेहेचाळीस मार्क्स आहेत हे अकॅडमिक रेकॉर्डसाठी देण्यात आलेले आहे. आणि हे जे रेकॉर्ड कॅल्क्युलेट करायचे आहेत, हे कॅल्क्युलेट करताना कोणत्या विद्यापीठाची पदवी घेतलेली आहे त्या विद्यापीठाच्या पदवीनुसार सुद्धा ते मार्क्स कमी जास्त होणार आहेत. आता आपण आधी बघूया की कशा पद्धतीने त्या गुणांचं विभाजन केलेलं आहे. उदाहरणार्थ ए आहे, म्हणजे जे हे जे मार्क्स आहेत टोटल शेहेचाळीस गुण, या शेहेचाळीस गुणांचं इथे विभागणी दिलेली आहे. यातली अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट पदवी आणि पदव्युत्तरसाठी एकूण मॅक्सिमम चोवीस गुण आहेत आणि ग्रॅज्युएशन ह्या चोवीसमधले दहा गुण हे पदवीसाठी घेतलेले आहेत, म्हणजे उमेदवाराने पदवी घेतलेली त्याला गुण आहेत आणि पदव्युत्तर पदवी घेतली असेल तर चौदा गुण आहेत. त्यांना किती गुण देण्यात आलेले आहेत तर ऐंशी टक्केपेक्षा जास्त असतील पदवीला गुण तर दहा गुण मिळतील, साठ टक्केपेक्षा साठ ते ऐंशी टक्केमध्ये पदवीसाठी गुण असेल तर आठ गुण मिळतील. अशा पद्धतीने इंटरव्ह्यूच्या आधी हा स्कोअर जो आहे हा एकत्रित केला जाईल आणि मग हे गुण आधीच दिले जातील इंटरव्ह्यूच्या आधी. इंटरव्ह्यूच्या आपण ज्यावेळेस ॲप्लिकेशन करणार उमेदवाराचे कागदपत्र बघून त्याप्रमाणे हे गुणदान केलं जाईल. आता जो वर फॉर्म्युला दिला आहे, समजा उदाहरणार्थ ऐंशीसाठी दहा टक्के असं धरलेलं आहे, पण ही पदवी कोणत्या विद्यापीठातून घेतली त्याच्यानुसार त्याला गुण असणार आहेत, त्याचं कॅल्क्युलेशन इथे दिलेलं आहे की जर जी ज्या विद्यापीठातून उमेदवारांनी पदवी घेत पदवी घेतलेली आहे त्यांचं N I N I R F ranking जर शंभर किंवा फॉरेन University ज्या रँकिंग आहेत in world uni Shanghai world university ranking त्यांच्या पाचशेपर्यंत पहिल्या पाचशेमध्ये असेल आणि एन I R एफच्या पहिल्या शंभरमध्ये असेल तर जेवढा आहे तेवढा एक गुण मिळेल. जर त्यापेक्षा खालचं रँकिंग असेल तर त्याला नऊ नऊ एकच्या ऐवजी पॉईंट झिरो पॉईंट नऊ मार्क्स मिळेल. अजून त्यांचं रँकिंग खाली असेल तर पॉईंट आठ मार्क मिळेल. म्हणजे ज्या पदवी पदवी ज्या विद्यापीठातून किंवा पदव्युत्तर पदवी ज्या विद्यापीठातून घेतली त्यांच्या रँकिंगनुसार सुद्धा पूर्ण एक गुण नाही मिळणार, त्याचे गुण कमी होतील. हे हा असा अर्थ आहे. आणि हा प्रत्येक सहयोगी प्राध्यापक असेल, प्राध्यापक असेल, सहाय्यक प्राध्यापक सर्वांसाठी हे लागू आहे. आता आपण क्रमांकांकडे येऊ, नंबरकडे येऊ. याचा मी एक छोटा टेबल बनवलेला आहे. याच्या आधारे Assistant प्रोफेसरसाठी जे लागणार एकूण साठ टक्के गुण जे आहेत ते total academic and research weightage आहे. म्हणजे हे इंटरव्ह्यूच्या आधी उमेदवाराच्या अर्जाच्या आधारे हे साठ टक्के गुण कॅल्क्युलेट केले जाणार आहेत आणि वीस टक्के गुण जे आहेत ते इंटरव्ह्यूला आहेत आणि वीस टक्के गुण हे स्किल टेस्टला असणार आहेत. हे जे गुण आहेत शेहेचाळीस गुण हे मुलाखतीच्या आधीच हे गुण याचं गुणांकन याचं गुणदान केलं जाणार आहे. मग आता अकॅडमिक रेकॉर्ड जे आहेत त्याला सेहेचाळीस गुण आहेत, त्यातले जास्तीत जास्त दहा गुण आहेत पदवीसाठी. उमेदवारांनी जर पदव्युत्तर पदवी घेतली असेल तर त्याच्यासाठी चौदा गुण आहेत. जास्तीत जास्त गुण चोवीस होणार आहेत. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याने जर दोन पदवी घेतलेल्या आहेत, दोन पी जी केलेले आहेत तर त्यांना जास्त गुण नाही मिळणार. मॅक्सिमम हेच चौदा गु चौदा गुण आणि दहा गुण मिळून चोवीस गुण होणार आहेत. एम फिल आणि पी एच डीसाठी सतरा गुण आहेत. जे आर एफ NET SET साठी पाच गुण आहेत. असे मिळून हे आपल्याला इथे शेहेचाळीस गुण होताना दिसत आहेत. आपण या परिपत्रकाच्या आधारे बघूया. पदव्युत्तर आणि पदवीमध्ये किती टक्के गुण आहेत त्याच्यानुसार हे गुण विभागणी केली जाईल. त्यानंतर पी एच डी आणि एम फिल असेल उमेदवार तर दोघ दोन्ही मिळून मॅक्सिमम सतरा गुण मिळ मिळणार आहेत. एम फिलमध्ये किती गुण आहेत त्यानुसार हे इथे गुणदान असणार आहेत आणि पी एच डीसाठी सतरा गुण आहेत. मग समजा एखाद्या उमेदवाराची जर पी एच डी असेल तर आठ तर त्यांना पूर्ण सतरा गुण हे इथे मिळणार आहेत. दोन्ही मिळून जास्तीत जास्त गुण हे सतरा असणार आहे. यातला तिसरा टप्पा आहे सीचा, J R F NET SET यासाठी जास्तीत जास्त गुण पाच आहेत. काही विद्यार्थ्यांनी दोनदा तीनदा वेगळ्या विषयात केलेलं असतं, पण त्याचा जास्तीत जास्त फायदा हा पाच गुणांसाठी होणार आहे. M R NET with J R F केलं असेल तर पाच गुण आहे, NET असेल तर चार गुण आणि SET असेल तर तीन गुण आहेत. पण जास्तीत जास्त गुण हे पाच केले जाणार आहे. असे मिळून मॅक्सिमम पाच गुण होणार आहेत. म्हणजे ह्या पहिला जो टप्पा आहे या ठिकाणी आपण बघू शकतो जास्तीत जास्त गुण पाच आहेत. तर हे मिळून आता इथे शेहेचाळीस गुण झाले. तर पुढचं टीचिंग एक्सपिरियन्सच्या संदर्भात काय म्हटलेलं आहे बघूया. टीचिंग एक्सपिरियन्ससाठी जास्तीत जास्त सहा गुण देण्यात आलेला आहे. प्रत्येक अकॅडमिक इयरसाठी पर इयरसाठी एक गुण देण्यात आलेला आहे. आणि ह्या बाकीच्या ज्या पोझिशन आहे सी एच बी कॉन्ट्रॅक्टची याच्या संदर्भात म्हटलं आहे की हा जो टेन्युअर आहे हा एका अकॅडमिक इयरमध्ये नऊ मंथ्सपेक्षा कमी नसावा. जर नऊ महिन्यापेक्षा कमी असेल तर तो त्याला त्याला गुण देऊ नये असं असं इथे म्हटलंय. त्याला एक गुण देऊ नये, म्हणजे कमीत कमी एका अकॅडमिक इयरमध्ये नऊ महिन्यांचा जर अनुभव असेल तर त्याला एक गुण हा मिळणार आहे. तिसरा सी हा आहे असेसमेंट ऑफ रिसर्च स्किलमध्ये आठ गुण देण्यात आलेले. त्याचं डिव्हिजन आपण बघूया कशा पद्धतीने केलेलं आहे. रिसर्चमध्ये आठ गुण आहेत. व वेगवेगळ्या प्रकारचे पब्लिकेशन, I P R म्हणजे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स, स्वामित्व हक्क किंवा बुद्धी स्वामित्व हक्क, त्याला सहा गुण देण्यात आलेले आहे जास्तीत जास्त, आणि अवॉर्ड असेल तर दोन दोन गुण आहेत. याचा तपशील आपण बघूया. रिसर्च पब्लिकेशन असतील त्यामध्ये पिअर रिव्ह्यू जर्नल फक्त विचार केला जाईल. पिअर रिव्ह्यू जर्नल प्रत्येक एका रिसर्च पेपरसाठी एक गुण असणार आहे, सिंगल ऑथर, आणि दोन जास्त असतील ऑथर असतील तर पहिला जो ऑथर आहे त्याला साठ टक्के असेल आणि बाकीच्या ऑथर्सला उरलेले चाळीस टक्के विभागून दिले जातील.
म्हणजे उमेदवारांनी जर एक पेपर लिहिला आहे त्याच्यामध्ये दोन दोन उमेदवार आणि अजून एक कोणतरी सहाय्यक लेखक आहेत, तर पहिला उमेदवार जो असेल त्याला त्याला साठ टक्के म्हणजेच एक गुणाचे साठ टक्के म्हणजे पॉईंट सिक्स त्याला गुण मिळतील आणि पुढच्या लेखकांना पॉईंट फोर असे मार्क्स मिळतील. मॅक्सिमम सहा आहे किती घेतले तरी. नंतर book publication pub national international publisher I S B N असलेल्या पुस्तकाला दोन गुण आहेत प्रत्येक पुस्तकासाठी आणि चॅप्टर लिहिलेला असेल, प्रकरण लिहिलं असेल तर त्यासाठी एक गुण आहेत. मॅक्सिमम जे गुण आहेत ते टोटल मिळून सगळे मिळून इथे सहा दिसत आहेत. इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट घेतलेले असतील म्हणजे पेटंट वगैरे असतात, हे दोन मार्क्स आहे प्रत्येक पेटंटसाठी आणि सगळे मिळून जास्तीत जास्त सहा गुण असणार आहेत. इथे आपण सहा गुण जास्तीत जास्त बघू शकतो. आणि अवॉर्डच्या बाबतीत काय म्हटलेलं बघूया. अवॉर्ड आहेत जास्त दोन गुण कधी मिळतील, इंटरनॅशनल नॅशनल लेवलचं रेप्युटेड इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन्स असतील, भारत सरकार असेल किंवा भारत सरकारच्या द्वारा प्रमाणित केलेले एखादं शासकीय किंवा राष्ट्रीय स्तरावरची संस्था असेल तर त्यांनी दिलेले दोन गुण आहेत. आणि राज्य स्तरावर असेल award given by state government, राज्य सरकारने दिलेल्याच फक्त पुरस्काराला इथे एक गुण देण्यात आलेला आहे, बाकीच्या पुरस्कारांना इथे गुण दे देण्यात येणार नाही. जास्तीत जास्त अवॉर्ड मिळून जास्तीत जास्त दोन गुण असणार आहेत. आणि अशा पद्धतीने हा साठ टक्क्याची ही विभागणी या ठिकाणी आपण बघू शकतो. ही विभागणी फार तर तुम्ही इथे स्क्रीनशॉट घेऊन ठेवा जेणेकरून तुम्हाला कॅल्क्युलेशन करणं सोपं जाईल. पुढचं आहे थेट नियुक्ती असोसिएट प्रोफेसरची म्हणजे सहयोगी प्राध्यापकाची. ह्या जे ह्या ज्या गाईडलाईन ह्या नवीन नियुक्तीसाठी, ह्या प्रमोशनसाठीच्या नाही आहेत. नवीन नियुक्तीसाठी ज्यावेळेस वर्तमानपत्रात जाहिरात येते, ज्यावेळेस उमेदवार अर्ज करतो तर ते उमेदवारांचं सिलेक्शन जे आहे ते गुणांच्या आधारावर व्हावं, गुणवत्तापूर्ण व्हावं म्हणून या प्रकारच्या गाईडलाईन या दिलेल्या आहेत. सहयोगी प्राध्यापकासाठी जर जाहिरात असेल त्यासाठी उमेदवारांनी अर्ज केले असेल तर त्यांचे गुणांक कसं मोजायचे यासाठी अकॅडमिक रेकॉर्डला छत्तीस गुण इथे देण्यात आलेले आहेत. आपण बघूया इथे आधी छत्तीस गुण आहे. असो असिस्ट असिस्टंटमध्ये म्हणजे नवीन जॉईनिंगसाठी जे होते नव्याने पहिल्यांदाच या पेशामध्ये येणाऱ्यांसाठी शेहेचाळीस गुण अकॅडमिक रेकॉर्डसाठी, आता थोडं असोसिएटमध्ये आल्यानंतर छत्तीस गुण आहे, दहा गुण कमी केले आहे आणि पुढच्या ठिकाणी ते वाढवण्यात आलेले आहे. ग्रॅज्युएशनचे मार्क्स जास्तीत जास्त सात होतील, पोस्ट ग्रॅज्युएशनचे बारा होतील, असे मिळून एकोणीस होतील. M Phil P H D केलेलं असेल उमेदवाराने तर तेरा गुण आहेत. NET SET केलेलं असेल ज्याचे चार गुण आहेत. टीचिंग एक्सपिरियन्सचे एकूण सहा गुण होतील. आणि असेसमेंट आता इथे नवीन आस्पेक्ट इथे आलेला आहे, रिसर्च ॲप्टिट्यूड आणि इनोव्हेशन स्किलच्या असणार मॅक्सिमम अठरा गुण आता इथे आलेले आहेत, जे आपल्याला वर या ठिकाणी आठच गुण होते, इथे आता वाढलेले आहेत, कारण की सहयोगी प्राध्यापकांचं जास्त संशोधन, जास्त काम असावं असं अपेक्षित आहे. याच्यासाठी जी विभागणी दिलेली ती अशा पद्धतीने रिसर्च पब्लिकेशन या ठिकाणी नव्याने तीन मुद्दे आलेले आहेत. डेव्हलपमेंट ऑफ मूक कोर्स आहे, पी एच डी गायडन्स केलेला असेल विद्यार्थ्यांना, पी एच डी अवॉर्ड झालेले असेल, गाईड असतील तर त्याचे गुण तीन गुण आहेत, प्रोजेक्ट केलेले असेल तर चार गुण आहेत आणि वीस वीस गुण तर आहेतच इंटरव्ह्यू आणि स्किल टेस्ट. तर आता बघूया इथे तपशीलवार काय म्हटलेलं. पुन्हा हा जो फॉर्म्युला आहे की ज्या विद्यापीठातून पदव्या घेतलेला आहे त्याचे किती गुण मोजायचे, त्याच्या संदर्भात पूर्ण एक मोजायचं त्याचा, की त्याला थोडं पॉईंट एक एक पॉईंटने कमी करत जायचं, त्या विद्यापीठाच्या रँकिंगवर हे अवलंबून आहे. इथे आता ग्रॅज्युएशनचा फॉर्म्युला दिलेला आहे, जर पदवीमध्ये किती टक्के त्यानुसार किती गुण होतील, पदव्युत्तर पदवीमध्ये किती गुण आहेत त्यानुसार कि त्यानुसार त्याला गुण दिले जातील. M Phil P H D असेल तर किती गुण दिले जातील पर्सेंटेजप्रमाणे आहे. पी एच डी असेल तर पूर्ण गुण मिळतात, कारण पी एच डीवर पर्सेंटेज नसतं, पी एच डी ही असते किंवा नसते, म्हणून त्याचे पूर्ण तेरा गुण या ठिकाणी आहेत. जे आर एफ नेटमध्ये सुद्धा इथे थोडे गुण कमी केलेले आहेत. स Assistant प्रोफेसरसाठी ते थोडे जास्त होते, इथे थोडे कमी करण्यात आलेले आहेत. टीचिंग एक्सपिरियन्सचा पुन्हा तोच त्याच अटी ज्या Assistant प्रोफेसरसाठी होत्या. Assistant प्रोफेसरसाठी पिअर रिव्ह्यू जर्नल चालत होते, आता या ठिकाणी मात्र रिसर्च पब्लिकेशन कोणते चालणार इथे म्हटलं आहे ओनली फक्त इंड सायन्स फाइंडर या इंडेक्स जर्नल पाहिजे किंवा वेब ऑफ सायन्स किंवा स्कोपस, हेच फक्त यातच पब्लिश झालेले जे रिसर्च पेपर आहेत तेच फक्त कन्सिडर केले जातील आणि त्याप्रमाणे हे गुणदान दिलं जाईल. म्हणजे पिअर रिव्ह्यू जे आपल्याला चालत होते Assistant प्रोफेसरला, ते असोसिएट प्रोफेसरच्या नियुक्तीसाठी त्याला मोज मोजलं जाणार नाही. त्यानंतर बुक पब्लिश आहे नॅशनल इंटरनॅशनल, इथे पण स्कोअर दिलेला आहे ते दोन प्रत्येक पुस्तकासाठी आणि एक प्रत्येक चॅप्टरसाठी. त्यानंतर इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्ससाठी काही काम केलं असेल, पेटंट आहे, कॉपीराईट, ट्रेडमार्क, डिझाईन यासाठी, त्यासाठी आता मॅक्सिमम सात मार्क्स इथे देण्यात आलेले आहे. इथे बघा मॅक्सिमम सात मार्क्स आपण बघू शकतो. यानंतर बी आहे अवॉर्ड, नॅशनल इंटरनॅशनल अवॉर्डसाठी, गव्हर्नमेंट अवॉर्डसाठी दोन आणि स्टेट गव्हर्नमेंटने दिलेल्या पारितोषिकासाठी एक गुण असं मिळून अवॉर्डसाठी दोन गुण देण्यात आलेले आहे. नंतर मूक डेव्हलपमेंटसाठी जर मूक डेव्हलप कोर्स डेव्हलप केला असेल तर प्रत्येक मूकसाठी दोन गुण देण्यात आलेले आहे. किती क्रेडिटचा असला पाहिजे याचा उल्लेख यात नाही आहे. आणि इथे प्लॅटफॉर्मची नावं दिलेली आहेत, स्वयं आहे, स्वयं प्लस आहे, एन पी टी एल आहे, महाज्ञानदीप आहे. यावर जर मूक डेव्हलप केलेला असेल तर त्यासाठी दोन गुण आहेत. पी एच डी गायडन्स केलं असेल आणि पी एच डी गाईड केल्यानंतर तुमच्या उमेदवाराच्या विद्यार्थ उमेदवाराच्या विद्यार्थ्याला पी एच डी मिळाली असेल तर प्रत्येक एक अवॉर्ड झालेल्या विद्यार्थ्यासाठी गाईडला, मार्गदर्शकांना एक गुण या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यानंतर जे फंड जे प्रोजेक्ट घे घेण्यात येणार आहे. प्रोजेक्ट घेतलेले असतील तर प्रोजेक्टच्या किती लाखाची प्रोजेक्ट मिळाले त्यानुसार गुण देण्यात येणार आलेले आहेत. जास्तीत जास्त गुण पन्नास लाखापेक्षा जास्तचा प्रोजेक्ट घेतला असेल तर चार गुण आहेत आणि एक लाख ते पाच लाखपर्यंत असेल तर एक एक गुण इथे देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे हे साठ टक्क्याचं विभाजन आहे. तिसरं जे टप्पा आहे, तिसरी ज्या पद केडर आहे ते आहे प्रोफेसरचं म्हणजे प्राध्यापकाचं. त्याचं जे साठ टक्केचं डिव्हिजन आहे ते बघूया इथे कशा पद्धतीने दिलेलं आहे. आता इथे अकॅडमिक रेकॉर्डसाठी गुण आणखी कमी करण्यात आले, जे सहाय्यक आणि सहयोगी प्राध्यापकाला आवश्यक होते त्यापेक्षा इथे कमी करण्यात आले. तीस गुण आहेत आणि पदवीसाठी सहा गुण, पदव्युत्तर पदवीसाठी दहा गुण, एकूण सोळा गुण. M Phil P H D झालेलं असेल तर बारा गुण आहेत आणि NET SET असेल तर दोन गुण आहेत. असे ह्या तीस गुणांची इथे विभागणी केलेली दिसते. पदवीसाठी सहा गुण उमेदवाराला आहेत, प पदव्युत्तर पदवीसाठी दहा गुण आहेत, P H D M Phil असेल तर बारा गुण आहेत, दोनपैकी एक असेल, फक्त एम फिल असेल तर हे गुणदान आहे आणि पी एच डी तर बारा आहेतच, दोन्ही मिळून जास्तीत जास्त बारा गुण देण्यात येणार आहेत. त्यानंतर उमेदवाराने जे आर एफ केलं असेल तर दोन गुण आहेत, NET SET असेल तर एक गुण आहे, पण जास्तीत जास्त गुण हे दोन आहेत, त्यापेक्षा जास्त होणार नाही. टीचिंग एक्सपिरियन्ससाठी जास्तीत जास्त सहा गुण देण्यात आलेले आहे. यानंतर रिसर्च पब्लिकेशन आणि बुक आणि I P R यासाठी टोटल दहा गुण देण्यात आलेले आहेत. हे सहा जे आहेत यातले असेसमेंट रिसर्च ॲप्टिट्यूडमधल्या चोवीसपैकी हे दहा गुण आहेत. यामध्ये रिसर्च पब्लिकेशनसाठी पुन्हा तीच अट आहे, कोणती only index journal list of science finder, web of science and Scopus यांच्याच गुणां यांच्याच यामध्येच पब्लिश झालेल्या पेपरला गुण देण्यात येणार आहेत. त्याचं इथे विभाजन दिलेलं आहे. नंतर बुकसाठी दोन आणि चॅप्टरसाठी एक आहे. I P R जे आहे म्हणजे पेटंट कॉपीराईट यासाठी दोन आहे जास्तीत जास्त. यानंतर अवॉर्ड आहे नॅशनल इंटरनॅशनल गव्हर्नमेंटने दिलेले दोन गुण आणि स्टेट गव्हर्नमेंट असेल तर एक गुण. अशा पद्धतीने हे गुणांकन मोजलं जाणार आहे. मूक कोर्स आहे, दोन गुण हे प्रत्येक मूक कोर्ससाठी देण्यात येणार आहे. आणि पी एच डी गाईड केलेलं पी एच डी गाईड असेल त्यांच्या विद्यार्थ्यांना पी एच डी किती अवॉर्ड झाले असेल तर प्रत्येक विद्यार्थ्यामागे एक गुण ते गाईडला देण्यात येतील आणि तो उमेदवाराला गृहीत धरण्यात येईल. नंतर पुन्हा इथे प्रोजेक्टसाठी आहे, किती प्रोजेक्ट आहे त्याप्रमाणे प्रोजेक्टनुसार किती किमतीचा प्रोजेक्ट आहे, किती सँक्शन अमाऊंट आहे त्यानुसार हे गुण इथे देण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने हे साठ टक्क्याचं डिव्हिजन इथे देण्यात आलेलं आहे. हा आपण इथे चार्ट बघू शकतो. आता पुढच्या टप्प्यामध्ये, शेवटच्या टप्प्यामध्ये आता इथे पुढे देण्यात आलेलं आहे की हे जे डिव्हिजन आहे असेसमेंट ऑफ टीचिंग स्किल हे नक्की काय आहे आणि या वीस टक्क्याची विभागणी कशी केलेली आहे हे इथे आपण आता समजून घेऊया. तर इथे असं म्हटलेलं आहे की टीचिंग मॉक टीचिंग म्हटलेलं आहे बिफोर सिलेक्शन कमिटी. सिलेक्शन कमिटीसमोर जे कॅन्डिडेट त्यांना एक लेसन घ्यावा लागणार आहे असं आपण म्हणू शकतो, डेमो लेसन घ्यावा लागणार आहे असं म्हणू शकतो. त्यांना असं विचारलं जाऊ शकतं की एखादा टॉपिक घ्या, ज्या विषयासाठी सिलेक्शन आहे त्या टॉपिकवर जो करिक्युलम असेल त्या करिक्युलममधून एखादा टॉपिक घ्या त्या सब्जेक्टचा आणि क्लासरूम सिच्युएशन आहे असं गृहीत धरून तिथे डेमो लेसन घ्या. सिलेक्शन कमिटीसमोरच हा डेमो लेसन घ्यायला सांगितलेला आहे. आणि त्याचं जे इव्हॅल्युएशन असणार आहे त्या लेसनचं, त्या लेसनच्या इव्हॅल्युएशनसाठी हे चार पॅरामीटर दिलेलं आहे. या गुणांच्या आधारे इक्वल वेटेज द्यायचं, म्हणजे वीस टक्क्याचं, म्हणजे पाच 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 टक्के प्रत्येकाला गुण दिले जाणार प्रत्येक स्किलला. म्हणजे पहिलं स्किल आहे I C T skill, use use of modern teaching learning aids आणि लँग्वेज प्रोफिशियन्सी म्हणजे भाषा कशी आहे, त्यानंतर I C T skill कसं आहे त्याच्या आधारे हे टीचिंग लर्निंग एड्स कसे वापरू शकता वापरू शकता याच्या कौशल्याच्या याला पाच गुण दिले जातील. Quality and depth of effectiveness of delivery of the teaching content म्हणजे जो आशयाचं जे काही आशय कशा पद्धतीने स्पष्ट केला जातोय, कशा पद्धतीने शिकवलं जातंय, त्याची त्याचा प्रभावीपणा आणि आशयाची किती सखोल माहिती आहे आणि अद्ययावत माहिती आहे यासाठी पाच गुण असणार आहेत. आणि बिहेवियरल एथिक्स, वर्गात जे क्लासरूम मॅनेजमेंटचे जे एथिक्स असतात, विद्यार्थ्यांना बोलताना, चर्चा करताना, कौतुक करताना, प्रश्न विचारताना, चुकीचं उत्तर दिल्यानंतर कशा पद्धतीचं त्याला रिस्पॉन्ड केला जातो, हे बिहेवियरल एथिक्स या ठिकाणी याला पाच गुण असणार आहेत. आणि लर्निंग आउटकम करिक्युलम फ्रेमवर्क जो आहे यू जी सीचा तो जरूर वाचा. ज्यांना प्राध्यापक व्हायचं असेल, मुलाखत द्यायची असेल त्यांनी हा करिक्युलम फ्रेमवर्क जरूर वाचा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तो लर्निंग आउटकम बेस्ड ॲक्टिव्हिटी आपण त्या लेसनमध्ये कशा पद्धतीने घेणार आहोत, म्हणजे जी जी कृती, जो प्रश्न विचारणार आहात, काही टीचिंग एड्स वापरणार, तर त्यातनं कोणतं लर्निंग आउटकम तुम्ही अचीव करतात हे सांगता आलं पाहिजे. मला वाटलं म्हणून मी ॲक्टिव्हिटी घेतली अशा पद्धतीचा अप्रोच इथे चालणार नाही. लर्निंग आउटकम बेस्ड करिक्युलम फ्रेमवर्कची पुस्तिका आहे, त्याच्या आधारे ते ते अध्ययन अध्यापनात दिसत आहे का नाही याच्या आधारे पाच गुण देण्यात येणार आहे. आता या ठिकाणी असं सुद्धा म्हटलेलं आहे की एकतर डेमो लेसन घेता येईल किंवा मग सेमिनार सुद्धा देता येईल की रिसर्च ॲप्टिट्यूड थ्रू सेमिनार किंवा lecture in classroom situation or discussion, म्हणजे पाठ घ्यायला सांगू शकतात, पेपर एखाद्या सेमिनारमध्ये पेपर प्रेझेंट करतात अशा पद्धतीने प्रे प्रेझेंट करा असं सांगता येऊ शकतात किंवा डिस्कशन होऊ शकतं, ज्याच्या आधारे ह्या लेटेस्ट जी टेक्नॉलॉजी आहे टीचिंग लर्निंग अँड रिसर्चमध्ये त्याच्या आधारे हे मूल्यमापन केलं जाईल. आणि शेवटचा जो निकष असणार आहे यामध्ये गुणदान देताना, तर उमेदवाराला त्या इंटरव्ह्यूचे गुण हे वीस टक्के असणार आहे. वीस टक्क्याचं डिव्हिजन दिलेलं आहे की सब्जेक्ट नॉलेज जे आहे, आशयाचे ज्ञान किती सखोल आहे आणि किती त्यांना समज आहे त्या विषयाची, त्यासाठी आठ गुण आहेत. क्रिटिकल थिंकिंग, लॉजिकल रिझनिंग आणि प्रॉब्लेम सॉल्विंग यासाठी सात गुण आहेत. इंटरव्ह्यूमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातील, सिच्युएशन दिल्या जाईल किंवा हे आहे तर तुम्ही काय करणार, ती सिच्युएशन आहे तर काय करणार, विद्यार्थ्यांच्या संदर्भात, पालकांच्या संदर्भात, रिसर्चच्या संदर्भात किंवा प्रशासनाच्या संदर्भात. नंतर फ्युचर प्लॅन काय आहेत तुमचे, त्या उमेदवाराच्या फ्युचर प्लॅनचं सुद्धा म्हणजे उमेदवारांनी या दृष्टीने तयारी करून जाणं गरजेचं आहे. त्यांना तीन गुण मिळणार आहेत की येणाऱ्या पाच वर्षात तुम्ही काय बघता, दहा वर्षात तुम्ही कसं स्वतःला बघतात, अकॅडमिक तुमचा फ्युचर प्लॅन काय आहे टीचिंगमधला, रिसर्चमधला, एक्सटेन्शनमधला. आणि चौथं ते assessment of outreach and extension co curricular activities आणि knowledge of N E P policy, याच्यासाठी दोन मार्क्स आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांनी, उमेदवाराने एखादं एक्सटेन्शन काही केलं आहे का, सोशल सर्व्हिस केलेलं आहे का, किंवा टीचिंग कम्युनिटीसाठी विद्यार्थ्यांसाठी सिलेबसच्या व्यतिरिक्त काय काय केलेलं आहे, कोणत्या को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज, कोणते कोणते स्किल आहेत आणि नॅशनल Education पॉलिसी ट्वेंटी ट्वेंटीचं किती ज्ञान आहे, याला दोन गुण दिलं जाणार आहे. अशा पद्धतीने हे वीस गुण मुलाखतीसाठी आहेत, वीस गुण त्या लेसनसाठी आहे, डेमो लेसनसाठी, आणि असे ते चाळीस गुण आणि साठ टक्के गुण जे आहेत ते अकॅडमिक क्वालिफिकेशनचे आहेत. या सर्व प्रोसेसचे इंटरव्ह्यूचे जे स्कोअर आहेत ते स्कोअर कसे कॅल्क्युलेट केले जातील त्याच्या संदर्भात इथे म्हटलेलं आहे. याच्यासाठी एक व्हॅल्युएशन की तयार करावी लागणार आहे आणि ते गुण द्यावे लागणार आहेत. आणि हा जो स्कोअर आहे कॅन्डिडेटचा स्कोअर, उमेदवाराचा स्कोअर, त्या सिलेक्शन कमिटीमध्ये जेवढे कोण सदस्य असतील त्या सर्वांच्या दिलेल्या प्रत्येकजण गुण देईल आणि त्याचा ॲव्हरेज काढून त्या उमेदवाराचा गुण हा देण्यात येईल. यानंतर ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग केली पाहिजे या प्र या सिलेक्शन कमिटीची सिलेक्शन कमिटीची जी प्रोसेस होईल त्याची ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग केली पाहिजे आणि ते कॉन्फिडेन्शियल मोजलं जाईल. हे रेकॉर्ड जे आहे कॉन्फिडेन्शियल घेतलं जाईल, म्हणजे माहितीच्या अधिकारात मागवता येणार नाही. फक्त कोर्ट केस असेल तरच ते रेकॉर्ड जे आहे हे सिलेक्शन कमिटीचा रिपोर्ट हा उघड केला जाईल. अशा पद्धतीची गाईडलाईन इथे देण्यात आलेली आहे. मेरिट लिस्ट कशी केली जाईल यासाठी अकॅडमिक आणि रिसर्च क्रेडेन्शियल जे आहेत त्याचे साठ टक्के गुण आहेत, टीचिंग स्किल असेसमेंटचे वीस टक्के गुण आहेत आणि इंटरव्ह्यू परफॉर्मन्सचे वीस टक्के, असं शंभर टक्के मिळून टोटल केली जाईल. आणि हा जो स्कोअर आहे तो डिस्प्ले University च्या वेबसाईटवर, कॉलेजच्या वेबसाईटवर डिस्प्ले केला गेला पाहिजे आणि हा सब्जेक्ट वाईज मेरिट लिस्ट लवकरात लवकर ही जाहीर केली पाहिजे. अशा आशयाची ही नवीन कार्यपद्धती महाराष्ट्र शासनाने सादर केलेली आहे, जारी केलेली आहे, ज्याच्या आधारे मुलाखत प्रक्रिया ही जास्तीत जास्त वस्तुनिष्ठ व्हावी आणि गुणवत्ता प्रधान उमेदवारालाच इथे त्याचे निवड केले जावे या पद्धतीच्या सगळं मार्गदर्शक तत्व या ठिकाणी या परिपत्रकात देण्यात आलेले आहेत. मी पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करेल की आपण सुद्धा हे परिपत्रक वाचावं आणि त्या आधारे आपले निष्कर्ष आपल्या अन्वयार्थ आपण काढावेत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.